नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि मी आलो आहे शेगाव या ठिकाणी म्हणजे जन्म जे शेगाव आहे त्या ठिकाणी आलेलो आहे आणि हे भाग आले तो विदर्भामध्ये तर या ठिकाणून शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितं की राज्यात काय झालं की सध्या तुमचं गहू काढणी चालू आहे हरभरा काढणी चालू आहे तुम्ही काय करा की गहू का गहू हरभरा काढणीसाठी खूप पोषक वातावरण आहे कर्नाटक मधल्या शेतकऱ्याची तंबाखू काढणं चालू आहे तर त्यांच्यासाठी देखील खूप पोषक वातावरण आहे म्हणून हा लक्षात घ्यायचा तर राज्यात सांगायचं झालं तर आज अठरा आहे अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस पर्यंत राज्यात आता काय होणार दिवसा दिवसादेखील असं वारं सुरू होणार आहे वारं सुटले की समजायचं की आता गावामध्ये तेवीस तारखेला आव्हान निघणार आहे म्हणून हे अंदाज तुम्हाला निसर्ग देते म्हणजे वाऱ्याची स्पीड वाढत जाणार आहे म्हणून ह्या अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात येतात म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर उद्या एकोणीस वीसला असे वावटोळी येऊ लागतील मग येऊ वावटोळी निघू लागलं की समजायचं की आता राज्यामध्ये ढगाळ वातावरण होणार आहे म्हणून राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये बावीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात फक्त पूर्वही पण पश्चिमी दरबार जरा वातावरण जरा जास्त खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे पाऊस काय असा नुकसानी तर पडणार नाही पण राज्यात फक्त ढगाळ वातावरणाचा ही अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातली इतर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा म्हणजे रात्रीच्याला अकरा ते स पहाटं सकाळी सात वाजेपर्यंत थंडी असे वाजणार आहे कारण की रात्री वाऱ्याची झोप येणार आहे त्याच्यामुळं थंडीची लाट राहणार आहे पण राज्यात मात्र दिवसा ऊन वाढत जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात पण राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगितले होते की राज्य म्हणजे आपल्या देशामध्ये दरवर्षी बा देशामध्ये दरवर्षी बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च गारपीट होत असते म्हणून हे लक्षात येतं तर त्याचा दुसरीकडे गारपीट होणार आहे पण त्याचा असं फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ वापरून राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतं आहे आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे बावीस तारखेपर्यंत हवामान कोड आहे पण तेवीस चोवीस पंचवीस सव्वीसला राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा लक्षात येतं बऱ्याच कांद्यावाल्या शेतकऱ्याचे फोन आले की रात्रीची ही थंडी कधी कमी होती तर त्यांना म्हटलं ही म्हणजे कशामुळे तर कांद्याचं जे गोट आहे तर रात्री जर थंडी आली तर मधमाश्या त्या कांद्याच्या याच्यावर बसत नाही त्याच्या परागीकरण होत नाही म्हणून त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बावीस तारखेनंतर मध्ये रात्रीची थंडी देखील कमी होणार आहे मग त्याच्यानंतर मधमाशा वाढतील आणि त्याच्यात तुमच्यासाठी फायदेशीर वातावरण ठरणार आहे त्याच्यानंतर वेलवरगे टरबूज आणि खरबुजासाठी बावीस तारखेपासून चांगलं वातावरण म्हणजे ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र सध्या बावीस तारखेपर्यंत हवामान कोडे मात्र तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस दरम्यान राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेता अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद